येवला तालुका तंत्रस्नेही शिक्षक संघटना व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने भूषण कुलकर्णी सरांच्या नॉलेज ब्रिज फाउंडेशन अहमदनगर या संस्थेमार्फत शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती कार्यशाळेचे आयोजन नुकतेच करण्यात आले. विंचूर रोडवरील महात्मा फुले नाट्यगृहामध्ये मोफत आयोजित केलेल्या दोन दिवसीय कार्यशाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सातशेपेक्षा जास्त शिक्षकांनी सहभाग घेतला. या प्रसंगी कार्यशाळेच्या आयोजकांनी कार्यशाळेबाबत माहिती दिली.
आपण एवढ्या लोकांना का देण्यात येऊ नये? आणि हा लाभ ग्रामीण भागातल्या शिक्षकांना, आता बरेच शिक्षक लोक बरेच तंत्रज्ञान.
येवला तालुक्यातील सर्व शिक्षकांचं, किंबहुना येवला परिसरातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील, विशेषतः जिल्हा परिषदेतील ग्रामीण भागातील जे शिक्षक आहेत, त्या ग्रामीण भागातील शिक्षकांना अध्ययन करताना अध्ययन पद्धती बदलवण्यासाठी खरं तर ही व्हिडिओ निर्मिती कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
येतात, परंतु ही व्हिडिओ निर्मिती कार्यशाळेनंतर हेच शिक्षक स्वतःची C D D V D तयार करतील आणि तीच ती आपल्या शाळेत वापरतील. ते नुसतं फक्त त्यांना आपल्या शाळेत नाही तर पूर्ण तालुक्यातही त्याचा वापर होऊ शकतो. शिक्षक आता फक्त एका वर्गापुरता मर्यादित राहिला नसून तो आता ग्लोबल झालेला आहे. सम समजा एखाद्या विद्यालयात तयार झालेली सी डी ही पूर्ण तालुक्यातच नव्हे तर पूर्ण रा पूर्ण आपल्या जिल्ह्यात.
या प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत नॉलेज ब्रिज फाउंडेशनचे भूषण कुलकर्णी सरांनी अधिक माहिती दिली.
आज होत काय होतं, शिक्षक जेव्हा एका चार भिंतीच्या आतमध्ये शिकवायचा तेव्हा त्याचं ज्ञान एका चार भिंतीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंतच पोहोचायचं. पण आज ह्या व्हिडिओ निर्मितीच्या माध्यमातून शिक्षक जे काही बनवत आहेत, जे काही ज्ञान देत आहे, ते पार कोल्हापूरचं ज्ञान आज चंद्रपूरमध्ये जात आहे. चंद्रपूरमधल्या शिक्षकाचं ज्ञान आज नाशिकमधल्या विद्यार्थ्यांना मिळतंय. आणि हीच खरंच ही जी काही प्रगती होतीये डिजिटल शैक्षणिक क्रांतीमध्ये, ही जी क्रांती होतीये, खरोखरच हे द्योतक ठरत आहे. निश्चितच ह्या सर्व शिक्षकांना मी त्यांच्या पुढील काळासाठी, त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी सातशेहून अधिक शिक्षकांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. त्यामधील काही निवडक प्रतिक्रिया.
मी सुनील बागले, येवल्याहून आलेलो आहे. आजची जी शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती कार्यशाळा आहे ती आम्हा शिक्षकांसाठी इतकी उपयुक्त ठरणार आहे. त्या माध्यमातून आम्ही कविता, धडे वगैरे या गोष्टीत आम्ही व्हिडिओ निर्मितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत आणि त्यामुळे प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या जो उपक्रम आहे त्याला खूप हातभार लावणार आहे. आयोजकांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
विद्यार्थ्यांसाठी काय करू हे सर्व आम्ही इथे शिकलेलो आहोत. व्हिडिओ तयार करून आणि आमच्या दोघींचा यामध्ये सहभाग असणार आहे. तंत्रज्ञानाविषयी मला अगोदर पण माझे भरपूर कोर्सेस झालेले आणि ह्यातून पण ॲडव्हान्स नॉलेज मिळालेलं आहे, त्याचा आम्ही नक्कीचपणे आमच्या शाळेसाठी शाळेसाठी तयार करू आणि याचं ज्ञान हे आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू.
तसा एक व्हिडिओ नक्कीच आम्ही आमच्या शाळेत. मी राजश्री बंड, नगर परिषद मौलाना आझाद विद्यालय वैजापूर येथून या कार्यशाळेसाठी उपस्थित झाले आहे. सर्व शिक्षकही कार्यरत आहेत, परंतु ते आम्ही ह्या व्हिडिओ क्लिपमार्फत दाखवू शकतो असा आत्मविश्वास आमच्यामध्ये कदा कदापि नव्हता. दुसऱ्या शाळेंचे व्हिडिओ बरेच पाहिले आणि हे काम खूप अवघड असतं हे असं वाटत होतं, परंतु ज्यावेळेस ही कार्यशाळा आम्ही जॉईन केली त्यावेळेस एक आत्मविश्वास आलेला आहे.
या कार्यशाळेमध्ये आपल्या वर्गातील शाळेतील मुलांसह इतरही शाळेतील मुलांसाठी नवनवीन कल्पना वापरून शिक्षण सोपे करण्यासाठी तंत्रज्ञानाचा व उपलब्ध साधनसामुग्रीचा वापर करण्याचे व सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले.
ह्या कार्यशा कार्यशाळेला नाट्यगृह माननीय मान्य भुजबळ साहेबांनी हे नाट्यगृह अशाच काहीतरी उपक्रम होण्याकरता या नाट्यगृह उभारलेलं आहे. या उपक्रम असेच या कार्यशाळाच्या माध्यमातून माननीय नाट्यगृहामध्ये होतील व इथून पुढं सगळ्या मुलांना प्रेरित करण्याकरता हे शिक्षक लोकांनी जे उपक्रम घेतलेला आहे त्याच्याकरता आमचं त्यांच्या विषय खूप खूप धन्यवाद करतोय.
व याच प्रकारची कार्यशाळा मग मालेगाव येथे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी Sai celebration lawns, Nampur road, Malegaon या ठिकाणी विनाशुल्क आयोजित करण्यात येणार आहे. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. Rajendra Bhavar, Sudarshan news, Kopargaon.